पुणे कॅन्टोन्मेंटचे सुनील भाऊ कांबळे यांच्या प्रचारार्थ गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत यांनी आज डॉक्टरांकरता संवाद आणि महाबैठक मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. या सर्व ठिकाणी इथे जे काही डॉक्टर उपस्थित होते, या सर्वांना डॉक्टर प्रमोदजी सावंत यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे सुनीलजी कांबळे यांना भरघोस मतांनी आपण विजयी करा असं देखील या ठिकाणी आवाहन करण्यात आलं होतं. तर या ठिकाणी हा सोहळा कसा पार पडला, या ठिकाणी ही बैठक कशी पार पडली, या बैठकीमध्ये नक्की कोणकोणते विषय घेण्यात आले, या विषयाची अधिक माहिती आपण घेणार आहोत. पुणे कॅन्टोन्मेंटचे महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील भाऊ कांबळे यांच्या प्रचारार्थ गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे इथे उपस्थित होते. त्यांनी आज डॉक्टरांसोबत संवाद आणि महाबैठक असे या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आपण बघू शकता की या मेळाव्यामध्ये सर्वच डॉक्टर उपस्थित होते आणि प्रमोद सावंत यांनी सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे. प्रमोद सावंत आणि सुनील कांबळे हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. आता सुनील भाऊ कांबळे यांचं सर्वत्रच स्वागत होताना दिसतंय. सर्वच जण सुनील भाऊंचं स्वागत करतायत. सुनील भाऊ, काय सांगाल, आज तुमच्या प्रचारार्थ येथे डॉक्टरांचा संवाद मेळावा देखील आयोजित करण्यात आला होता, आपण इथे उपस्थित आहात, काय सांगाल?
खरं तर या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतोय की मी ज्या क्षेत्रात काम करतो आरोग्याच्या विषयात, खरं तर समाजात माझी आरोग्यदूत म्हणून अशी ओळख झालेली आहे, समाजानेच निर्माण केलेली आहे. प्रत्येक हॉस्पिटलशी संबंध येतो म्हणजे एखाद्याच्या अडीअडचणीला आजार कुठला ठरवून येत नाही, अचानकपणे एखादा आजार येतो आणि त्या माणसाला हॉस्पिटलमध्ये, मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचं झालं की ते सांगतात 50,000 रुपये डिपॉझिट भरा, 1 लाख रुपये डिपॉझिट भरा. हा ज्यावेळेस कोविडच्या काळात काम करत असताना लक्षात आलेला विषय, पण त्या विषयाला धरून आम्ही महाराष्ट्राचे जन आरोग्य विमा योजना असेल किंवा पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विमा योजना असेल किंवा आदरणीय उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयातून जे आरोग्याच्या संबंधित योजना चालू असेल त्या योजनेच्या माध्यमातून मी अनेक पेशंटला, रुग्णांना उपचार मिळवून देण्याचे, मोफत उपचार मिळवून देण्याचं काम करत असतो. आणि त्यानिमित्ताने आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने जे डॉक्टर मंडळींनी मला जो पाठिंबा दिला, माझ्यासाठी जो आज मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता, त्याबद्दल आमचे डॉक्टर गणेश परदेशी असतील किंवा त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी त्यांनी चांगल्या प्रकारे मोठ्या संख्येने या ठिकाणी डॉक्टर आलेले होते आणि भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारच्या पाठीशी त्यांनी उभं राहायचं ठरवलं आहे आणि महायुतीला पाठिंबा दिला आहे. त्याबद्दल डॉक्टर गणेश परदेशी असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी डॉक्टर असतील त्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम घडवण्याचं कार्य आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील यांच्या माध्यमातून किंवा देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांना आपला भारत देश एक महाशक्ती बनवायचा आहे आणि देश सुजलाम सुफलाम बनवण्याचं काम देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील त्यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टी महायुती पुढच्या काळात महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम झाल्यासाठी राहणार नाही. त्याबरोबरच पुणे कॅन्टोन्मेंट परिसराचाही विकास करण्याचं स्वप्न घेऊन आणि विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे. तर समाजातील आता डॉक्टर मंडळी असेल, विविध मंडळी या ठिकाणी आता डॉक्टरांच्या बरोबर मला आता काही लोक भेटले, फुटपाथवर फळ विक्रेते करणारे, भाजी विक्रेते करणारे, त्यांनी आज मला पाठिंबा दिला आहे. आज संध्याकाळी कॅन्टोन्मेंट भागातले सर्व व्यापारी आहेत, त्यांचाही कॅम्पमधल्या व्यापाऱ्यांचा पाठिंबा मला मिळाला आहे. आज कॅन्टोन्मेंट भागातला जो काही भागातल्या लोकांचा आज व्यापाऱ्यांचा किमान 400-500 व्यापाऱ्यांचा मेळावा आहे, तेही आपल्याला पाठिंबा देतात. समाजातून सर्व घटक मला माझ्या पाठीशी उभे राहत आहेत. त्याबद्दल येणाऱ्या निवडणुकीत विकासाचा मुद्दा धरून आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे. महाराष्ट्र सुजलम सुफलम, त्याबरोबर कॅन्टोन्मेंटचाही विकास आपण करतो, त्या विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवतोय आणि येणाऱ्या 20 तारखेला मतदार हा 100% माझ्या पाठीशी उभे राहील आणि किमान 50,000च्या फरकाने ही निवडणूक आपण जिंकणार आहोत.
अशा पद्धतीने आपण बघितलं की सुनील भाऊ कांबळे यांच्या प्रचारार्थ हा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. सर्वच जण या ठिकाणी सर्वजण सुनील भाऊ कांबळे यांचा सत्कार करताना दिसत आहेत. सर्वजण सुनील भाऊंना सपोर्ट करतायत. विविध पार्ट्या यांनी देखील सुनील भाऊंना पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वच जण सुनील भाऊंचा सत्कार करताना दिसतात. अशा प्रकारे विविध क्षेत्रातील जे लोक आहेत त्या सर्वांनीच आज सुनील भाऊ कांबळे यांचा सत्कार केलेला आहे, त्यांना पाठिंबा देखील दिला आहे. डॉक्टर प्रमोदजी सावंत जे गोव्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी आज इथे येऊन आज त्यांच्या प्रचारार्थ महाबैठक आज पार पडलेली आहे आणि अशा पद्धतीने सुनील भाऊ कांबळे यांना सपोर्ट करण्यात आलेला आहे. CM news India, Prajakta बिबवेसह निलेश बिबवे, पुणे.